नमस्कार, श्री स्वामी समर्थ. दोन हजार चोवीसमध्ये मकर संक्रांत ही कधी आली आहे आणि त्याचबरोबर मकर संक्रांतीला आपण सर्वजण काळे कपडे घालत असतो. दोन हजार चोवीसमध्ये संक्रांती देवी हिने काळे कपडे परिधान केलेले आहे. मग आपण या संक्रांतीला काळे कपडे घालावे का, काळे कपडे वर्ज्य करावे का? काळे कपडे घालायचे नसेल तर मग कोणत्या रंगाची साडी किंवा कपडे आपण घालू शकतो या विषयीची संपूर्ण माहिती थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण मी माझे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आपल्या या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. जेव्हा सूर्य धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांती साजरी केली जाते. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती आहे. मकर संक्रांत हा हिंदू धर्माचा प्रमुख सण मानला जातो. दोन हजार चोवीसमध्ये मकर संक्रांती पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाणार आहे. सूर्यास्तानंतर राशीत बदल झाल्यामुळे या वर्षी मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त पंधरा जानेवारीला असणार आहे. या वर्षी मकर संक्रांत घोड्यावर बसून येईल, म्हणजेच मकर संक्रांतीचं वाहन घोडा आणि उपवाहन सिंहीण असणार आहे. याचबरोबर संक्रांती देवीने काय परिधान केले आहे, संक्रांती देवी कशावर बसली आहे, वाहन कोणते आहे, कोणत्या दिशेने येत आहे, या सर्व विषयीची माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात, त्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे, त्यामुळे आपण काळे वस्त्र परिधान करावे का, वर्ज्य करावे का या विषयीची माहिती आपण शेवटी पाहणार आहोतच. त्यापूर्वी संक्रांतीविषयी थोडीशी माहिती पाहूया. संक्रांतीच्या दिवशी दानाला देखील खूप महत्त्व आहे. या दिवशी तिळगुळ आणि कपडे दान केल्याने अशुभ ग्रहांचा प्रभाव कमी होतो. गरीब आणि असहाय्य लोकांना उबदार कपडे दान केल्याने पुण्य मिळते. या महिन्यात लाल आणि पिवळ्या रंगाचे कपडे हे परिधान केले जातात, यामुळे सौभाग्य वाढते. दर रविवारी तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्याला गूळ आणि लाल चंदन अर्पण केल्याने पद आणि मान वाढते आणि शरीर आणि शरीरात सकारात्मक शक्तीचा विकास होतो. यासोबतच आध्यात्मिक शक्तींचाही विकास होतो. मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने संकारसूर या राक्षसाचा वध करून सर्व लोकांना सुखी केले होते. यामुळे या दिवसापासून मकर संक्रांत ही साजरी केली जाते. संक्रांतीचा दुसरा दिवस किंक्रांत म्हणून साजरा करतात. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकरासुराचा किंकरासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले, याच्यापासून आपल्या सर्वांना मुक्त केले. त्यामुळे दुसऱ्या दिवशी किंक्रांत हा सण साजरा केला जातो. संक्रांतीला आपण सर्वजण आवर्जून काळे रंगे किंवा काळ्या रंगाचे कपडे हे परिधान करत असतो. काळा रंग हा खरं तर नकारात्मक.
सकारात्मकता दर्शवणारा रंग म्हणून पाहिला जातो. मात्र असं असूनही मकर संक्रांतीच्या काळामध्ये काळा रंग किंवा काळ्या रंगाचे कपडे घातले जातात. इतकंच काय, पण लहान बाळाच्या पहिल्या संक्रांतीला किंवा नवविवाहितेला काळी साडी आणि हलव्याचे दागिने भेट दिले जातात. मग काळा रंग हिंदू धर्मात वर्ज्य असूनही या दिवसात काळे कपडे घातले किंवा भेट म्हणून दिले जाण्यामागचं शास्त्र नेमकं काय आहे? मकर संक्रांतीच्या वेळेस दिवस लहान असतो आणि रात्रीचं साम्राज्य जास्त असतं. अशा वेळेस थंडगार वातावरण असल्यामुळे काळे कपडे घातले जातात. म्हणजेच थंडीपासून आपले संरक्षण व्हावे यासाठी काळ्या कलरचे कपडे हे घातले जाते. काळा रंग हा आपल्याला उबदार ऊब प्रदान करत असतो. परंतु दोन हजार चोवीसमध्ये संक्रांती देवीने काळ्या कलरचे वस्त्र हे परिधान केले आहे. आपल्या समाजात, आपल्या हिंदू धर्मात संक्रांती देवीने ज्या कलरचे वस्त्र परिधान केले आहे त्या कलरचे कपडे आपण संक्रांतीच्या दिवशी हे घालत नाही. ते कपडे आपण वर्ज्य करतो. कारण संक्रांती देवीने राक्षसाचा वध करताना ज्या कलरचे वस्त्र परिधान केले होते त्या कलरचे वस्त्र आपण परिधान करत नाही. आणि दोन हजार चोवीसमध्ये संक्रांती देवीने यावर्षी काळ्या कलरचे वस्त्र परिधान केले आहे. मग यामुळे ह्या कलरचे कपडे आपण घालावे का? तर बघा, दोन हजार चोवीसमध्ये आपण काळ्या कलरचे कपडे हे घालायचे नाही आहे. तर मग आपण कोणत्या रंगाचे कपडे यावर्षी घालू शकतो? तर काळ्या रंगाचे कपडे सोडून तुम्ही कोणत्याही गडद रंगाचे कपडे हे घालू शकतात. गडद रंग हा आपल्याला ऊब प्रदान करत असतो, थंडीपासून आपलं संरक्षण करत असतो. त्यामुळे आपण दोन हजार चोवीसमध्ये डार्क गडद कलरचे कपडे म्हणजेच लाल कलर, हिरवा, पिवळा, गुलाबी, केशरी अशा गडद रंगाचे कपडे आपण यावर्षी परिधान करायचे आहे. तुम्हाला या वर्षी काळ्या रंगाचे कपडे का परिधान करू नये याविषयीची माहिती कळाली असेलच. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.